उकडीचे मोदक म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की तांदूळ कोणते घ्यावे, पण मी तुम्हाला इथे घरगुती रेशनच्या तांदूळाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. यामध्ये दुसऱ्या कोणत्याही तांदूळाचा वापर न करता फक्त रेशनच्याच तांदूळाचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला इथे दिसतच असेल हे उकडीचे मोदक किती पांढरे शुभ्र आणि अगदी लुसलुशीत आणि मऊसूत झालेले आहेत. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे रेशनच्या तांदूळाचे उकडीचे मोदक आहेत. इतके छान हे उकडीचे मोदक बनून तयार होतात. नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग पटकन बनवायला सुरुवात करूयात. आता सर्वात अगोदर आपण मोदकांचं सारण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मंद आचेवरती कढई गरम करायला ठेवली. इथे कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप वितळलं की त्यामध्ये अर्धा कप आपल्याला इथे बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. आता गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. इथे पाक वगैरे करायचा नाही. आता इथे दहा ते पंधरा सेकंदामध्ये आपला गूळ वितळून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक कप ओलं खोबरं घ्यायचंय आणि त्याला चांगलं बारीक किसून घ्यायचंय. कप भरताना असं दाबून भरायचं म्हणजे खोबऱ्याचं प्रमाण बरोबर होतं. आता आपल्याला खोबऱ्याला गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच एकजीव करून घ्यायचंय. आणि गॅस इथे कमीच असायला हवा. ओलं खोबरं घातल्यानंतर आपल्या गुळाला पाणी सुटतं, त्यामुळं गुळाचं पाणी आटेपर्यंत तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिटं सारण शिजल्यानंतर आपल्याला पाच सहा बदामचे तुकडे आणि पाच सहा काजूचे तुकडे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. हे सारण थोडंसं ओलसर वाटतंय तर त्यामुळे आपल्याला अजून एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. मिनिटभरानंतर तुम्ही इथे बघू शकता यात कुठेही पाणी राहिलेलं नाही. तर आपलं हे पूर्ण सारण आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केला की आपल्याला यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची आवर्जून घाला म्हणजे आपल्या सारणचा टेस्ट अजून वाढतो. आता आपल्या इथे मोदकचं सारण तयार झाले. आता आपण याला थंड करायला बाजूला काढून घेऊया. आता आपल्याला वरच्या आवरणसाठी उकड काढून घ्यायची पिठाची. तर त्यासाठी इथे मी पाऊण कप पाणी घेतलंय. आता पाऊण कप पाणी घातल्यानंतर जो पाव कप असतो तो आपल्याला भरून दूध घालायचा आहे, म्हणजे दूध आणि पाणी मिळून एक कप झाला पाहिजे. सोबतच आपल्याला यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचंय. आता याला उकळ येईपर्यंत चांगलं ढवळून घ्यायचंय आणि दूध उकळत असताना गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. पाण्याला छान उकळ आला की बरोबर आपल्याला एक कप इथे तांदूळाचं पीठ घालायचंय. आणि हे रेशनच्या तांदूळाचं पीठ आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे. तांदळाचे पीठ बनवण्याची कृती म्हणजे एक किलो तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्या तांदूळांना फॅन खाली सुकवून दळून आणले. दळून आणल्यानंतर पिठाला एकदा चाळून घेतले. आता गॅस बंद करून आणि आपल्याला पिठाला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
मी दाखवते अशा पद्धतीने. आता चमच्याने आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि याला एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. मीठ अगोदर आपण नाही घातलं कारण पाण्यामध्ये दूध घातलेलं होतं. जर आपण त्यामध्ये अगोदर मीठ घातलं असतं तर ते फाटलं असतं, म्हणून मीठ नंतरच घालायचं. आता यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्या उकडला चांगली वाफ बसू द्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर ही उकड आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता हे पीठ गरम आहे, पण गरम गरम असतानाच आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय आणि मस्त असा नरम गोळा तयार करायचा आहे. जर तुमच्या हाताला गरम लागत असेल तर तुम्ही एखाद्या वाटीने किंवा ग्लासने याला व्यवस्थित चोळून घेऊ शकताय. आता आपला इथे पिठाचा गोळा चांगला मळून तयार झालाय. आता तुम्ही इथे पीठ बघू शकता किती छान असं लवचिक आणि चिकट झालेलं आहे. इथे आपण फक्त रेशनच्याच तांदूळाचा वापर केलाय तरीही आपलं पीठ छान असं लवचिक झालेलं आहे. अगदी परफेक्ट पीठ आपलं इथे तयार झालंय, जसं आपल्याला हवं होतं अगदी तसंच झालंय. आता ह्या पिठाच्या आपल्याला ज्या साईजचा आपल्याला modak हवा आहे त्याच साईजच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि सर्व पिठाच्या आपल्याला अशा पद्धतीने लाट्या करून ठेवायच्या आहेत. आणि लाटी करायच्या वेळेस आपल्याला हाताने चांगलं पीठ चोळून घ्यायचं आणि अशी एकदम बघू शकता तुम्ही ते किती चिकन लाटी तयार झाली आहे.
आता यातली
एक लाटी घेऊन यावरती असा सुती पातळ ओला कपडा टाकायचा आहे, म्हणजे आपल्या लाट्या सुकायला नको. तुम्हाला मी इथे पारी करण्याची दोन पद्धत दाखवणार आहे. तर पहिली पद्धत म्हणजे पारीला गोल आकारामध्ये छान असं लाटून घ्यायचं. लाटून झाले की पारी अशी हातावर घ्यायची. पारीला असं हातावर घेऊन दोन्ही बोटांच्या साहाय्याने आपल्याला एक एक करून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा मी दाखवते अशा पद्धतीने अलगद हाताने आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. जर पीठ आपल्या हाताला चिटकत असेल तर हाताला मधून मधून पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे मग व्यवस्थित कळ्या पाडल्या जातील. कळ्या पाडून झाल्या की यामध्ये आपल्याला सारण भरायचंय आणि सारण जास्तही भरायचं नाही. साधारण दीड चमचा मी इथे सारण भरलंय. सारण भरल्यानंतर आपल्याला हाताला असं खोल करून सगळ्या पाकळ्या जवळजवळ आणायच्या आहेत. आता मी दाखवते अशा पद्धतीने सर्व पाकळ्या जवळजवळ आणत आणत आपल्याला शेवटी याचं तोंड बंद करून घ्यायचंय आणि modak आपल्याला बंद करताना असं याला गोल गोल फिरवायचं, म्हणजे मोदकालाही व्यवस्थित छान असा गोल आकार येतो. तर तुम्ही इथे बघू शकताय मोदकाला अशा सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि दिसायला अगदी सुरेख दिसतोय. आता दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला हाताने पारी करायची आहे. तर आपल्याला पहिली लाटी घेऊन याला असं गोल गोल फिरवायचंय आणि आपल्याला खोल अशी वाटीसारखी आपल्याला इथे पारी बनवून घ्यायची आहे. तर बघा इथे छान अशी पारी तयार झाली आहे. आता इथे आपल्याला दोन्ही बोटांच्या सहाय्याने एक एक करून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या होईल तेवढ्या जवळजवळ आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. कळी पाडताना जास्त जोरात दाबायचं नाही, नाहीतर मग कळी पाडताना आपली पारी फाटू शकते. आणि जरी हाताला चिपकत असेल तर आपल्या हाताला थोडं थोडं पाणी मधून मधून लावत राहायचंय.
आता सर्व कळ्या आपल्या इथे पाडून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. सारण भरल्यानंतर आपल्याला कळ्या अशा जवळजवळ आणत आणत आपल्याला याचं तोंड बंद करून घ्यायचंय आणि बंद करताना modak असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे आपल्या सर्व कळ्या दबल्या जात नाही, व्यवस्थित दिसतात. बघा इथे किती छान असा modak तयार झाला आणि याच्या कळ्या देखील सुंदर दिसतात. आता यातली कोणती पद्धत तुम्हाला सोपी वाटली ती तुम्ही बनवू शकता. आता इथे आपले सर्व modak बनवून तयार झालेत. तर आता आपल्याला modak वाफवून घ्यायचे, तर त्यासाठी इथे मी वाफवायची प्लेट ठेवली आहे, त्यावरती असं केळीचं पान गोल कापून ठेवलंय. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, पण केळीचं पान खूप शुभ आणि पवित्र मानलं जातं, म्हणूनच आपण modak आपण केळीच्या पानावर वाफवतो आणि modak दिसायलाही खूप सुंदर दिसतात. modak वाफवण्या अगोदर यावरती आपल्याला दूध लावून घ्यायचंय आणि दूध लावण्याचे मुख्य कारण म्हणजे आपले मोदकला छान शायनिंग येते आणि पांढरे शुभ्र दिसतात. आता एक एक करून यावरती एक एक केसर लावून घ्यायचे. जेव्हा modak बनवून झाले तेव्हा मी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला ही स्टीमरमध्ये आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे modak चांगले वाफू द्यायचे. सुरुवातीचे दहा मिनिटं आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आता बरोबर वीस मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. वाव, किती पांढरे शुभ्र modak दिसतायत ना, आणि मोदकांच्या कळ्या तर बघा अगदी सुंदर दिसतायत. कोणतीही वस्तू आपण मनापासून बनवली आणि ती जरी अगदी परफेक्ट झाली तर जो आपल्या मनाला आनंद होतो ना, तो शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. तर इथे आपले पांढरे शुभ्र मऊसूत आणि कळीदार असे उकडीचे modak तयार झालेत. आता यातला उकडीचा modak मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपले उकडीचे modak अगदी मऊसूत आणि लुसलुसीत झालेले आहेत. यावर जर एक चमचा साजूक तूप घातलं ना, त्याची चव अप्रतिम होते. तर अशा पद्धतीने आज आपण फक्त रेशनच्या तांदूळाच्या पिठापासून अगदी पांढरे शुभ्र, मऊसूत आणि लुसलुशीत आपण उकडीचे modak कसे बनवायचे ते बघितले. तर आपल्या गणपती बाप्पांसाठी हे उकडीचे modak तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.